सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर विविध विद्यार्थी मित्रांच्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा घेत असतो. त्याचबरोबर तुम्हाला या शिक्षक भरतीच्या स्पर्धा परीक्षेमध्ये टिकण्याकरिता अत्यंत उपयुक्त अशा टिप्स सुद्धा शेअर करीत असतो. त्याचबरोबर आपण ही जी नवीन प्लेलिस्ट लॉन्च केलेली आहे ज्यामध्ये आपण demo lesson आणि इंटरव्ह्यूची प्रिपरेशन करिता अत्यंत उपयुक्त अशी माहिती शेअर करीत आहोत आणि त्या संदर्भातील ऑलरेडी आपण एक पीडीएफ लॉन्च केलेला आहे आणि त्याचा तुमचा प्रतिसाद सुद्धा चांगला आहे. तर ज्या विद्यार्थी मित्रांनी ती पीडीएफ घेतली नाही त्यांनी लवकरात लवकर घेऊन घ्या घेऊन टाकावं, कारण त्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असे मुद्दे त्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत जे तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या शिक्षक भरतीच्या इंटरव्ह्यूमध्ये उपयुक्त असे ठरणार आहेत. कारण तुम्ही केव्हीएसच्या तयारी करीत असाल, सीटेटची तयारी करत असाल किंवा अकरावी बारावी इव्हन तुम्ही प्रोफेसर पदासाठीच्या तयारी सुद्धा करीत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला उपयुक्त अशी पीडीएफ आहे. महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण demo lesson हा तुमचा प्रभावी करण्याकरिता काही उपयुक्त अशा टिप्स आपण घेणार आहोत ज्या तुम्हाला तुमचा demo lesson उपयुक्त करण्याकरिता अत्यंत उपयोगी अशा ठरणार आहेत. तर तुम्हाला demo lesson तुमचा अधिक प्रभावी होण्याकरिता सर्वात पहिला महत्त्वपूर्ण मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे की तुमच्या चेहऱ्यावर एक स्माईल असली पाहिजे छोटीशी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जेव्हा प्रश्न किंवा तुमचं काही नॉलेज रिप्रेझेंट करता तेव्हा तुम्ही जर मरगळलेल्या चेहऱ्याने रिप्रेझेंट केला तर तुमच्या वर्गातील विद्यार्थी अर्थातच ते सुद्धा मरगळलेले राहतील. आणि जेव्हा तुम्ही ते प्रश्न रिप्रेझेंट करताना तुमच्या चेहऱ्यावर एक किंचित असं स्मित हास्य, अगदी मोठंच हा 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 असं पण नाही, एक किंचित असं स्मित हास्य तुम्हाला चेहऱ्यावर ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुमचं नॉलेज रिप्रेझेंट करायला सुरुवात करायचं आहे. कारण जेव्हा तुम्ही स्मित हास्याने सुरुवात करता एखाद्या गोष्टीची तेव्हा ती खूप चांगल्या पद्धतीने होत असते. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला इंट्रो हा खूप चांगल्या पद्धतीने केला पाहिजे. म्हणजे तुम्ही जो वर्गामध्ये demo lesson घेणार आहात त्याची सुरुवातच जर तुम्ही खूपच लो पद्धतीने घेतली, म्हणजे जनरली सर्रास जे सगळेच करतात की अशा प्रकारे आपण हा पाठ शिकणार आहोत, हे तुम्हाला करायचं नाहीये. तर तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये, तुमच्या डेमो लेसनमध्ये जो तुमचा इंट्रो आहे तो खूप प्रभावी व्हावा या अनुषंगाने तुम्हाला तो रिप्रेझेंट करायचा आहे. आता तुम्हाला इंट्रो कसा बनवायचा आहे किंवा इंट्रो कसा करायचा पाहिजे याविषयी माहिती हवी असेल तर ती सुद्धा तुम्हाला ई पीडीएफ मध्ये मिळून जाईल. त्याविषयी आपण विस्तृत माहिती त्यामध्ये दिलेली आहे. आता महत्त्वपूर्ण मुद्द्याकडे वळूया की तुम्ही तुमच्या पाठामध्ये इंट्रो हा अधिक चांगल्या पद्धतीने केला पाहिजे, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांचं लक्ष हे तुमच्या पाठाकडे केंद्रित असलं पाहिजे. त्यानंतर तुमचा तिसरा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे जो तुमचा ऑडियन्स आहे, जो तुमचा वर्ग आहे, त्या वर्गाचा जो पूर्वज्ञान आहे ते तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीने समजून घ्यायला पाहिजे. कारण विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी काय करतात की द्वितीय सत्रामध्ये पाठ शिकवायला जात असताना प्रथम सत्रातला पाठ जर घेतला तर तो विद्यार्थ्यांना ऑलरेडी झालेला असतो आणि त्यामधलं त्यांचं कुतूहल जवळपास संपलेलंच असतं. तर तुम्ही जो पाठ घ्यायचा आहे तो त्यांचा नवीन पाठ असलेला घेतला तर त्यांच्यामध्ये इंटरेस्ट सुद्धा निर्माण होतो आणि तुम्ही काही सांगितलेलं सुद्धा ते लक्ष देऊन ऐकतात.
जर त्यांना माहीत नसेल तर. आणि तुम्ही त्याच्या पूर्वज्ञानाची पण योग्य अशी संकल्पना समजून घ्यायला पाहिजे की नेमकं त्या पाठापर्यंत त्यांनी अगोदर काय काय शिकलेलं आहे आणि हे कुठून मिळत होतं. तुम्हाला पाठ्यपुस्तकातून त्याची परिपूर्ण माहिती मिळून जाते. म्हणजे तुम्ही एखादी घटक शिकवायला घेतलेला आहे, त्याच्या अगोदर त्यांचं पूर्वज्ञान काय काय आहे याची सर्व अभ्यास, सर्व डिटेल स्टडी करा आणि त्यानंतरच त्या पाठाची रचना करा. नंतर ही गोष्ट जर तुम्ही पाळली तर तुमचा पाठ हा अधिक प्रभावी ठरणार आहे. त्याचबरोबर तुम्ही वर्गामध्ये प्रश्नोत्तरे टाईप शिकवण्याचा सुद्धा प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही डायरेक्टली रेडीमेड उत्तरे द्यायची नाहीत विद्यार्थ्यांना, त्यांना प्रश्न काही त्यांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण होतील असे सोपी सोपे प्रश्न जरी असतील तरी सुद्धा ती प्रश्न तुम्हाला रिप्रेझेंट करायचे आहे. त्या वर्गाच्या विद्यार्थ्यांच्या वयानुरूप तुमचे प्रश्न असायला पाहिजे. खूप हाय लेवलचे सुद्धा प्रश्न नाही राहायला पाहिजे आणि खूपच लो लेवलचे सुद्धा नाही राहायला पाहिजे. म्हणजे समजा तुम्ही आठवीच्या वर्गामध्ये शिकवायला चालला आहात आणि त्यामध्ये तुम्ही अगदी पहिलीचा बेसिक प्रश्न विचारला तर ते अर्थातच हसतील किंवा त्या प्रश्नाचं उत्तर हे व्यवस्थितरित्या देणार नाही आहेत. तर तुम्हाला मॅक्झिममली सातवीच्या विद्यार्थ्याच्या प्रश्नाचे उत्तर येतील, अगदी त्या पद्धतीने प्रश्न सुद्धा विचारायचे आणि त्या प्रश्नातून प्रतिप्रश्न निर्माण करत उत्तरे द्यायचे. तुम्हाला रेडीमेडली त्यांना सगळंच आयतं प्रोव्हाइड करायचं नाहीये, त्यांना त्यांच्या मेंदूला चालना देत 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 तुम्हाला रिप्रेझेंट करायचं आहे. त्याचबरोबर त्यांचे कुतूहल निर्माण होण्याकरिता तुमच्या पाठामध्ये सृजनशील अशा वस्तू तुम्ही समाविष्ट केल्या पाहिजे. म्हणजे ते पपेट मिळतात ना, पपेट म्हणा, तुमची काही गोष्टी असेल त्यांना अशी गोष्ट रूपी जेव्हा तुम्ही समजून सांगता तेव्हा ती पाहण्यामध्ये सुद्धा इंटरेस्ट येतो. विज्ञानाची गोष्ट असेल तुम्ही त्यांना प्रयोग स्वरूपात सांगता, ती खूप चांगल्या पद्धतीने समजते. गणिताची गोष्ट असेल तर तुम्ही त्या वस्तू समोर आणल्या, त्यांना गुणाकार शिकवताय, भागाकार शिकवताय, तर त्या वस्तूंच्या अनुषंगाने शिकवलं तर ती खूप चांगल्या पद्धतीने शिकताय. तर अशा प्रकारे आता भूगोलचं जर तुम्हाला शिकवायचं असेल तर तिथे सहज पद्धतीने तुम्हाला शिकवता येईल. म्हणजे त्यांना असं सांगू शकता ना तुम्ही की आपण अजिंठा वेरूळला जाणार आहोत तर आपण गेल्यानंतर काय करूया, अशा पद्धतीने तुम्ही त्यांना प्रश्न विचारले की त्यांचं सुद्धा मन त्यामध्ये रमतं. म्हणजे तुम्हाला विद्यार्थ्यांचा कॉन्सन्ट्रेशन किंवा त्यांची आवड काय आहे हे लक्षात घ्यायचं आहे आणि त्या आवडीला धरूनच तुम्हाला तुमच्या पाठाची रचना करायची आहे. तुम्हाला त्यांना ज्ञान ज्ञान हे द्यायचंय, परंतु त्यांना समजू सुद्धा द्यायचं नाहीये की आपण त्यांना ज्ञान देत आहोत. त्यांना असं वाटलं पाहिजे की हे आपल्याशी कन्व्हर्सेशन करत आहेत, गुड कम्युनिकेशन करत आहेत, हे सर आपल्याशी किती चांगल्या पद्धतीने बोलत आहेत असं त्यांच्या मनामध्ये वाटलं पाहिजे आणि तेव्हाच तुमचा demo lesson हा प्रभावी ठरणार आहे आणि विद्यार्थी सुद्धा सहभाग देतील. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा डेमो लेसन मध्ये प्रभावी सहभाग कसा व्हावा किंवा तुमचा प्रभाव कसा पडावा, तर यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे विद्यार्थी सहभाग आहे. तुम्हाला मॅक्झिममली काय करायचंय की काही ना काही कृती त्यांच्यासाठी ठेवायच्यात, परंतु असं करू नका की चार पाच कृती तुम्ही पाठामध्ये ठेवून दिल्या, असं नाही. तुम्हाला एखादी तरी कृती ठेवायची आहे आणि त्या कृतीमध्ये तुम्हाला ही पण काळजी घ्यायची आहे की वर्गामध्ये गोंधळ नाही व्हायला पाहिजे. वर्गामध्ये गोंधळ होऊ नये याकरिता तुम्ही काय करू शकता की एखाद्या विद्यार्थ्याला जर कृती दिली असेल तर त्यांना दुसऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा ती कृती बरोबर आहे का हे तुम्ही तपासायला लावायचं. त्यांनाच तुम्ही सांगायचं नाही रेडीमेडली, त्यांना तपासायला लावायचं. मग त्यापैकी एखाद्या विद्यार्थ्याला तुम्ही कोणालाही उठून विचारायचा, जेणेकरून त्यांना वाटू शकतं की सर आपल्याला हे प्रश्न सुद्धा विचारणार आहेत, त्यामुळे ते कॉन्सन्ट्रेट देऊन लक्ष देऊन तुमच्या पाठामध्ये लक्ष देऊन पाहतात. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या पाठामध्ये वेगवेगळ्या शैक्षणिक साहित्याचा पण त्याचा वापर करायचा आहे. कारण शैक्षणिक साहित्य जितके इम्प्रेसिव्ह तुम्ही वापरता तितकंच विद्यार्थ्यांचा कॉन्सन्ट्रेशन त्या पाठासंबंधीचं खूप चांगलं असतं आणि तो इंटरव्ह्यूवर सुद्धा खूप परिणाम होत असतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की शंभर शब्द तुम्ही बोलता आणि एक चित्र जेव्हा दाखवता तेव्हा एक चित्र जितकं प्रभावी ठरतं तेवढं शंभर शब्द हे प्रभावी ठरत नाहीत. तर तुम्ही जेवढे तुम्हाला काही गोष्टी आहेत किंवा तुम्हाला एखादी घटक शिकवायचा आहे तर तक्ता स्वरूप तुम्हाला तयार करता येत असेल तर तो तुम्ही तक्ता स्वरूप तयार करा. म्हणजे समजा मराठी व्याकरण तुम्ही शिकवत असाल तर त्यामध्ये तुम्ही तक्ता स्वरूप जर तयार करून नेलं तर एकतर तो तुम्हालाही फायदा होईल की त्यामध्ये कोणते कोणते घटक शिकवायचे आणि त्यातले मूळ मुद्दे आपल्याला कोणते शिकवायचे या अनुषंगाने. आणि दुसरा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे त्यांच्या सुद्धा संकल्पना स्पष्ट राहतील. आणि अजून एक महत्त्वपूर्ण मुद्दा आपल्याला डेमोलेसन संबंधात सांगायचा आहे की तुमचं डेमोलेसन जो तुम्ही घटक घेत आहात त्याच्या संकल्पना या तुमच्या स्वतःच्या अगोदर क्लिअर असल्या पाहिजेत. कारण जर तुम्ही तो पाठ त्यांना संकल्पना अधिक चांगल्या पद्धतीने स्पष्ट करून सांगू शकत नसाल तर ते निगेटिव्ह इफेक्ट पडतं आणि विद्यार्थी त्याबद्दल गोंधळ करतात. म्हणजे तुम्ही खूपच हाय लेवलचं तुम्ही त्यांना सांगायचं नाहीये संकल्पना सांगताना, म्हणजे अगदी मोठे मोठे शब्द तुम्ही व्याकरणिक सांगितले तर विद्यार्थ्यांचा त्यामधला इंटरेस्ट उलटा कमी होतो, जास्त होण्याऐवजी त्यांच्यावर इम्प्रेशन पडत नाही. तुम्हाला त्यांच्या भाषेमध्ये त्यांना समजून सांगायचं आहे. समजा आता तुम्ही एखाद्या विभागात शिकवत आहात आणि तिथे खूप मागासलेली जमाती आहेत, समजा आदिवासी विभागात तुम्ही शिकवत आहात तर तिथे तुम्हाला त्यांच्या बोलीभाषेतील काही शब्द सुद्धा वापरायला लागतील, कारण त्यानुसारच मग त्यांना इंटरेस्ट येईल की हो हो हे सर पण आपल्या सोबतचे आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला हावभाव करावा लागेल, हातवारे करावे लागेल, प्रश्नांची उत्तरे घेताना त्यांचं हो बरोबर आहे, चूक आहे अशा स्वरूपात तुम्हाला तिथे एक्सप्रेशन हे द्यावे लागतील. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक बनणं म्हणजे ही काही छोटी गोष्ट नाही आहे, हे एक खूप मोठं आणि जिम्मेदारीचं काम आहे ज्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या जिम्मेदारी येतात. त्यामुळे या गोष्टीमध्ये तुम्हाला जेवढं तुम्ही पंक्च्युअल असाल, जेवढं तुम्ही गांभीर्यपूर्ण हे विषय घेतला आहात, जेवढा गांभीर्याने तुम्ही डेमो घेता तेवढ्याच गांभीर्याने तुम्हाला मार्क देणारा सुद्धा मार्क देईल. आणि जेवढं तुम्ही हा हा हु अशा पद्धतीने जर पाठ शिकवला, शिकवा असं नाही की नाही शिकवा, परंतु पूर्ण पाठ हा तुम्ही विनोदीच बनवून टाकलाय असं नाही. तुमच्या पाठामध्ये पूर्ण गांभीर्य पण नाही पाहिजे, एक स्मित हास्य ठेवायचं आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या चांगल्या पद्धतीने रिप्रेझेंट करायच्या, जेणेकरून विद्यार्थ्याकडून तुम्हाला फीडबॅक मिळाला पाहिजे की तुम्ही खूप छान पद्धतीने हे शिकवलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला गृहपाठ द्यायला हवा, विद्यार्थ्यांना गृहपाठ दिला तर त्यांना असं सांगू शकता की आता आपण उद्या या पाठावरचा आधारित ही बायोपिक पाहणार आहोत, तर तुम्ही त्याबद्दल थोडंसं वाचून या. असं जेव्हा तुम्ही त्यांना विचारता किंवा त्यांना सांगता तेव्हा ते इंटरेस्टिंगली तयारी करतात. तर अशा प्रकारे काही महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला वर्ग नियंत्रणाची कला सुद्धा यायला हवं, म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन तुम्हाला पाठ हा रिप्रेझेंट करता आला तर तुमचा पाठ हा आपोआपच प्रभावी ठरतो. त्याचबरोबर तुमचं फलक लेखन कौशल्य म्हणा किंवा इतर कौशल्यांवर सुद्धा तुम्हाला वर्क करावं लागेल. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण अशा डेमो लेसनमध्ये तुम्ही कोणकोणत्या बाबी लक्षात ठेवायला पाहिजे जेणेकरून तुमचा डेमो लेसन खूप छान पद्धतीने आणि प्रभावी ठरेल याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करायला नक्की कमेंट करा आणि आपण या व्हिडिओवर म्हणजे डेमो लेसन कसा घ्यावा या संबंधीचा ऑलरेडी एक कोर्स लॉन्च केलेला आहे, त्याचं तुम्हाला लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की पाहू शकता आणि तुमच्या अडचणी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि ही व्हिडिओ सिरीज आपण पुढे कंटिन्यू करायची का याविषयी सुद्धा तुमचे मत नक्की नोंदवा, कारण त्यावरच आधारित आपण पुढील व्हिडिओ बनवायचे की नाही बनवायचे ठरवत असतो.